जय भीम. आज दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. नमो बुद्धाय, जय भीम. दर रविवारी चला बुद्ध विहारी धम्म साक्षरता अभियान महाराष्ट्र राज्य व भारतीय बौद्ध महासभा शाखा खंडाळा तालुका यांच्या अंतर्गत धम्म सहल कोंढाणे बौद्ध लेणी, कुंदीवडे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. सहलीचे नियोजन आयुष्यमान युवराज खुंटे यांनी केले व साथ आयुष्यमान संजय जाधव, आयुष्यमान महेश जावळे, आयुष्यमान प्रवीण जावळे, भारतीय बौद्ध महासभा शाखा खंडाळा तालुका संरक्षण उपाध्यक्ष आयुष्यमान राजेंद्र तायड, बडकुंबे, गायकवाड यांनी सर्वांनी मिळून सहकार्य केले व धम्मसहल यशस्वीरित्या पार पडले. तथागत गौतम बुद्ध सांगतात, अत्तदीपभव. त्याच अनुषंगाने डोंगरदरी कडेकपारामध्ये जे कोरलेल्या बौद्ध लेण्या आहेत त्या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी जाणे येणे करणे गरजेचे आहे. नाही तर काही काळानंतर हे मनुवादी लोक त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी भगवंतांचं अस्तित्व नाही नाहीसं करतील आणि सांगतील की देवादेवतिकांनी या ठिकाणी असे असे कार्य केलेले आहे. चैत्यस्तूप कोंदीवडे अस्तित्व असलेली कोंढाणे लेणी ही जगासमोर आलेली आहे. अशा अनेक कितीतरी लेण्या दऱ्याखोऱ्यामध्ये, कडेकपारामध्ये अजूनसुद्धा लपलेल्या आहेत.
हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात दिवे आम्ही तुफानातले दिवे.
जय भीम.
जय भीम.
दर रविवारी चला दर रविवारी चला बुधवारी धम्मजागृती साक्षरता अभियानाच्या उपक्रमांतर्गत आज आपण वर्षावासाच्या समाप्तीच्या निमित्ताने या ठिकाणी तालुका कर्जत तालुक्यामध्ये कोंढाणे लेणी पाहण्यासाठी आलेलो आहे.
भीम.
खरं तर बुद्ध काळातला हा एक असा इतका अनुपम वास्तुकलेचा ठेवा आहे की भारत सरकारने याचं खरं तर खऱ्या अर्थाने जतन केलं पाहिजे, कारण ह्या कोरीव लेण्या आणि बुद्धांची विविध स्तूप आणि इथं प्रवेशद्वाराची प्रतिकृती खूप अशी सुंदर आणि अप्रितम अशी आहे आणि ते आपण प्रत्येक नागरिकांनी, उपासकांनी, भारतीय नागरिकांनी ते येऊन पाहिली पाहिजे. आजच्या या सहलीसाठी राजेंद्र तायड, विष्णू बरकुंडे, त्याचबरोबर युवराज कुंटे, मी संजय जाधव आणि प्रवीण जावळे आणि आमचे सर महेश जावळे आणि सूर्यकांत गायकवाड हे प्रामुख्याने उपस्थित राहिले. आणि आजचा हा मनाला इतका मोहून टाकणारा, आनंद देणारा आणि निसर्गाच्या खुशीमध्ये हा मला असं वाटतं आमच्या सर्वांच्या आयुष्यातला एक विशेष दिवस मानला जावा, त्यात अजिबात शंका नाही. बरोबर.